लक्षात आलं? एक एकाने म्हणायचं. ये बाळा, ये पुढे ये. हा, तुला मी आता गाणं विचारणार आहे. हा हा, आता पहिली ओळ काय?
मन युद्ध तुझं चावली तिथं कुत्री बोलासी.
थांब जरा. कुठली कुत्री चावली तुला मोलाची? हे गाणं आहे. मागे हो, मागे हो. तू ये, तू ये बाळा, ये ये ये. तू पहिली ओळ म्हण. हं, गाणं म्हण. हं.
मन तुद सुद कुद बुद.
जा तिकडे जा. ही गाणी म्हणतायत तुमची मुलं?
नाही सर, मी
ही गाणी आहेत त्यांची? हे पाठ करून घेतलं तुम्ही?
मी शिकवले होते सर. मी सर, मी ते सगळं पाठ करून घेतलं.
काय शिकवलं होतं तुम्ही? मी दिलेलं होतं लिहून तुम्हाला?
मी तालीम करून घेतली होती मी. सर, मला दोन मिनिटं द्या. काय शिकवलं मी तुला? काय तालीम करून घेतली मी तुझी? किती सोपं गाणं आहे ते. हा, म्हणा सुद्धा तुझं तू चाल पुढे गडगड्या तुझ्या तर. हा.
काय काय म्हटलं गाणं? गाणं गाऊन दाखवा परत एकदा. हे जे गाणं पाठ पाहिजे ते दुसऱ्यांदाही म्हणता येत नाहीये बाईला.